तो म्हणायचा नाही, जयेंगे तर वर्धेत, मरेंगे तर वर्धेत. त्यामुळे मला अशी अपेक्षा होती की भगवंताने तो दिवस पटकन आणावा.
एकदम मी आनंदी झालोय, काहीतरी जग जिंकल्यासारखं वाटतंय मला.
त्याचा आनंद इतका होता का तो शब्दात नाही सांगता येणार.
आणि मी अशी स्त्री आहे का मी 22 वर्षाची असताना विधवा झालेली स्त्री आहे. आणि मग त्याच्यानंतर माझे छोटे छोटे मुलं, मी त्यांना आजपर्यंत, मुलगा माझा 14वीला आणि मुलगी 15वीला, अशा या वयातली ही माझी मुलं आत्तापर्यंत मी मोठी केली.
अकोले तालुक्यातील अनेक विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षा तसेच पोलीस भरती, आर्मी भरतीसाठी प्रयत्न करत आहेत. तालुक्यातील गोरगरीब घरातील शेतकरी कुटुंबातील हे विद्यार्थी आपले सर्वस्व पणाला लावून भरती होण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात आणि हेच विद्यार्थी जेव्हा यशस्वी होतात तेव्हा त्यांच्या पालकांना होणारा आनंद हा गगनात मावत नाही. अकोले तालुक्यातील युनिव्हर्स अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांची अशीच यशोगाथा. अगदी गरीब घरातील मुले आणि मुली यांची गगनभरारी आणि त्यांच्या पालकांच्या डोळ्यात आलेले आनंदाश्रू हे खूप काही सांगून जातात. युनिव्हर्स अकॅडमीमधून 2023-24 या वर्षातील एकूण निवड वनरक्षक 2, आर्मीमध्ये एकूण 2, महाराष्ट्र पोलीसमध्ये एकूण 9, महाराष्ट्र गृहरक्षक दल यामध्ये एकूण 12, तसेच 2023-24 या वर्षातील भरती प्रक्रिया अजून बाकी असून आज प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान सोहळा झाला. त्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून मॉडर्न हायस्कूलचे प्राचार्य हेरंब कुलकर्णी तसेच शिक्षण विस्तार अधिकारी राहता राजेंद्र पावसे सर, त्याचबरोबर मुख्याध्यापक कानिफनाथ माध्यमिक विद्यालय बदगी राजेंद्र गवांदे सर हे उपस्थित होते. आज युनिव्हर्स अकॅडमीमध्ये एक प्रतिनिधिक सन्मान म्हणून महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालेले प्रसाद नाईकवाडी आणि जयश्री मंडलिक यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र गृहरक्षक दल यामध्ये राहुल पापळ, रोशन चौधरी, विजय पारधी, निखिल भोर, खलील शेख, महेश शेळके, संकेत भोर, शुभम गाडेकर, विजय बिंद यांची देखील निवड झाली आहे. अशी ही खूप मोठी लिस्ट आहे ज्यांनी अकोले तालुक्यातून आपले सर्वस्व पणाला लावून यश मिळवले आहे. संपादक संदीप दातखिळेसह विशाल आवारी, Rajyog News.
माझं नाव जयश्री मिलिंद मंडलिक. मी आता पुणे शहर पोलीस दलामध्ये माझी निवड झालेली आहे. इथून तर आतापर्यंतचा प्रवास खूप खडतर होता. आई एकटीच, वडील नसल्यामुळं सर्व जबाबदारी आई होती. आईनं मोलमजुरी करून शिकवलं आणि आज तिच्या कष्टाला यश आलं खऱ्या अर्थाने. आणि त्यात युनिव्हर्समध्ये एक वर्षापूर्वी ॲडमिशन झालं. युनिव्हर्स इतक्या गोष्टी समजून सांगितल्या, सगळ्या गोष्टी म्हणजे सांभाळून घेतलं. त्याच्यामुळे युनिव्हर्स परिवाराचे खूप आभारी मी. त्यात मुख्यतः आव्हाड सरांचे. आव्हाड सरांनी सगळ्या गोष्टींमध्ये माझी साथ दिली.
आता म्हणजे ज्यावेळेस मी फॉरेस्टला राहिले, फॉरेस्टला राहिल्यामुळं त्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्याच्यानंतर का तू होशील, 100% होशील. त्यांनी आणि माझ्या आईनं जे माझ्यासाठी केलं ते खूप अनमोल आहे. आणि आता ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी माझी आई अक्षरशः स्टँड होती, नगरला चालली होती, अक्षरशः खूप रडली ती. ज्यावेळेस ती ज्यावेळेस रडली त्याच टायमाला असं वाटलं का आपण जगातलं खूप सर्व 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 गोष्टी आपण कमावल्यात खूप, कारण की तिनं जे आतापर्यंत केलं होतं त्याला कुठेतरी पूर्ण विराम आलेला. आणि खूप ती पण खूप आनंदी, मी पण खूप आनंदी, सगळ्या गोष्टी नीट आहे.
सिलेक्शन झाल्यानंतर काय वाटतं आता?
आता आनंदच आनंद आहे. बाकी
जे तुमच्यासारखी तयारी करत आहेत, आता इथे खूप मुली आहेत ज्या तयारी करत आहेत पोलीस भरतीसाठी, त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन करणार?
मला त्यासाठी एवढंच म्हणायचं आहे काय ना, ज्यावेळेस मित्राच्या अंगावर गुलाल चढतो ना, आपण राहतो ना, त्यावेळेस कळतं आपल्याला आपण कुठं कुठं राहतोय आणि कुठं कुठं कमी पडतोय. त्यांनी पण तशीच तयारी करावा. त्यांनी एवढंच आता सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणी सगळ्या आहेत, त्यांनी हाच विचार करावा, आता तिच्या अंगावर गुलाल पडला आहे तर आपल्या अंगावर कधी पडेल आणि आपण कधी होऊ सिलेक्ट, यासाठी दिवस रात्र मेहनत करावी, एवढंच.
कशाला. आणि या सरांनी पण खूप चांगलं सांगितलं. या म्हणजे नुसतंच काय अकॅडमी चालू केली, मुलांचं विलग हे केलं, त्यांना पण खूप चांगलं मार्गदर्शन त्यांनी मला दिलं की मी एक स्त्री आहे आणि मी अशी स्त्री आहे का मी 22 वर्षाची असताना विधवा झालेली स्त्री आहे. आणि मग त्याच्यानंतर माझे छोटे छोटे मुलं, मी त्यांना आजपर्यंत, मुलगा माझा 14वीला आणि मुलगी 15वीला, अशा या वयातली ही माझी मुलं आत्तापर्यंत मी मोठी केली. तेव्हा त्या सरांना मी म्हटलं की मला आता तिचं दिवाळी झाल्यानंतर लग्न करायचं आहे, नाही सिलेक्शन झालं तरी काही नाही, पण लग्न करायचं आहे. तेव्हा त्या सरांनी सांगितलं का आम्ही स्वतः सांगतो तुम्हाला का ती चुकीचा पाऊल काही उचलणार नाही, तुम्ही मावशी तिचं लग्न नका करू, तिला तुम्ही अशी मोकळी जागा द्या का तू शिक बाई, तू काहीतरी कर, तिच्या पायावर उभी राह, तुझ्या पायावर उभी राह तू, असं तिला तुम्ही सांगा, तुम्ही असं तिचं लग्नाचं नका बोलू, ती काहीच करणार नाही. आम्ही तिला खूप वेळेस पाहिलंय, म्हणजे नुसतंच मुलं इथं येत्या आणि सिलेक्शन होऊन जात्या असं त्या सरांचा उद्देश नाही आहे. त्यांनी म्हणजे इथंच पाहिलंय का ती बाहेर गेल्यानंतर ही कुठं जाती, काय करते, याच्यावर सुद्धा सरांचं लक्ष असतं. असं मुलींनी म्हणजे हे खूप चांगलं असं यांचं हे मार्गदर्शन या सरांचं. मी एवढंच या सरांचं सांगेल की यांनी खूप चांगलं मुलींना मार्गदर्शन करावं की कारण प्रत्येक मुली आईची आणि तिच्या वडिलांची अपेक्षा असते. माझे हिचे जयश्रीचे वडील नाही, पण तरी पण ज्यांना आहे आई वडील त्यांच्या आईवडिलांची खूप अपेक्षा, मुलगी खूप मोठी व्हावं त्यांना हे पण वाटतं. पण मुलींना ज्यावेळेस ते चुकीचा पाय उचलतो ना त्यावेळेस त्या आईला आणि तिच्या वडिलांना काय वेदना होत्या हे तिला माहिती आहे. ते समाजामध्ये असं खूप चालतं त्यावेळेस. त्याच्यामुळे मुलींना आई वडिलांना वाटतं का मुलींनी फक्त लग्न करून द्यावं, त्यांनी पुढं शिकावं नाही, काही करावं नाही, असं त्या आई वडिलांना वाटतं. का वाटतं का त्या मुली चुकीचं पाऊल उचलतात ना, त्याच्यामुळं असं वाटतं.
यावरून तुम्हाला काय वाटते, आता तुमचं स्वप्न पूर्ण झालंय?
हां, काय नाही, आता पुढे भीती नाही ना, एवढंच का फक्त म्हणजे खरं असं सरांनी सांगितलं ना का असं नोकरीच करायची आहे दोन टायमाचं हे पोट भरण्यासाठी, ही म्हणून नोकरी नाही करायची. जगामध्ये आपण फक्त चुकीचं काही करायचं नाही आहे, काही कुठलं पैसे असं काही घ्यायचं नाही, अशी स्त्रियांना नोकरी केली पाहिजे आणि अशी नोकरी मी तिला करायला सांगणार बस.
नमस्कार, मी नायकवडी प्रसाद बबन. मी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये SRPF या पदासाठी निवड झालेली आहे. सांगायचं गेलं तर मी 2019पासून तयारी करत होतो आणि शेवट हा 2024ला झालेला आहे. ह्या 5 वर्षाच्या प्रवासामध्ये मी भरपूर काही शिकलो. त्यामध्ये वेगवेगळ्या अकॅडमी जॉईन केल्या तर मला युनिव्हर्सने भरपूर सहकार्य केलं. फायनल जे सिलेक्शन झालं ते माझं युनिव्हर्समधून झालेलं आहे. त्यामुळे युनिव्हर्स अकॅडमीचा मोठा म्हणजे यशामध्ये युनिव्हर्सचा भरपूर मोठा वाटा आहे. ज्याप्रमाणे आईवडिलांनी सहकार्य केलं त्याच्यापेक्षाही जास्त युनिव्हर्सच्या परिवाराने मला सहकार्य केलं. म्हणजे लागलेली गोष्ट पुरवली गेली, लागलेले पेपर पुरवले गेले, सर्व काही व्यवस्थित झालं. एवढंच झालं का जो प्रवास चालू होता त्याला शेवटी कुठेतरी कलाटणी मिळाली. पळणं तर काय बंद होणार नाही, पण आता मी पगारी पळणार, फक्त एवढंच फरक पडणार आहे, बाकी काय नाही. धन्यवाद.
आता सिलेक्शन झाले, काय वाटतंय तुम्हाला?
सिलेक्शन झाल्याची वेगळीच मजा आहे आता, ते शब्दामध्ये मांडता येणं अवघड आहे, पण आईबापाच्या चेहऱ्यावरून समजतंय का काय आपण मिळवलं काय नाही मिळवलं. आईबाप ज्या दिवशी रडले त्या दिवशी आपण सर्वस्व कमवलं असं वाटतंय, बाकी नाही काय विशेष.
प्रसादची आता भरती झाली आहे, तुम्हाला काय वाटतंय की वडील म्हणून तुमच्या भावना काय आहेत?
एकदम मी आनंदी झालोय, काहीतरी जग जिंकल्यासारखं वाटतंय मला.
जेव्हा प्रसाद स्ट्रगल करत होता, मेहनत करत होता, त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे बघत होता, तेव्हाचा प्रसाद, त्यामध्ये तुम्ही काय बदल बघितले?
प्रसाद नंतर चिडचिड करायला लागला. त्याला वाटायचं आई वडील बोलतच नाही आपल्याला. आम्ही म्हणायचो राहू दे, पुढचे अजून खूप तुझं काही वय नाही झालं, अजून पुढं तुला आहे. त्याच्यामुळं त्याला आम्ही असे हेच करत गेलो, कधी त्याच्यावरती चिडलो नाही, काय नाही. त्याला सतत आमची साथ, आमचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागं आहेच आणि त्याने ते साध्य करून दाखवलं, पोलीस झाला, खूप आनंद वाटला.
मला खूप वाटायचं का माझा प्रसाद खूप मोठा म्हणजे असं काहीतरी व्हावा. तो म्हणजे तो मिलिटरीत भरती होण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केले. 55 पॉईंटने राहिला त्यावेळेस तो इतका रडला की माप मी त्याला फक्त म्हणायचे, बाळा तुझं याच्यापेक्षा काहीतरी मोठं होईल. तो म्हणायचा नाही मम्मी. मी म्हटलं नसेल तुला त्या क्षेत्रात जायचं ना, तू इंजिनिअरिंग कर ना. मोठा भाऊ इंजिनिअरिंग, तो म्हणायचा नाही, जाएंगे तर वर्धेत, मरेंगे तर वर्धेत. त्यामुळे मला अशी अपेक्षा होती की भगवंताने तो दिवस पटकन आणावा. एवढं बोलून धन्यवाद.
आता प्रसाद पोलीस दलामध्ये भरती झालाय, काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतो. फक्त भगवंताने याच्या पुढं त्याला असंच मोठं मोठं यश देत राहावं एवढीच आमची अपेक्षा. काही.
मी नितीन नायकवाडी, प्रसाद माझा लहान भाऊ. प्रसाद 2019पासून पोलीस भरती किंवा आर्मी या दोन्हीपैकी एका ठिकाणी जायचं आहे असं त्याचं ध्येय होतं. आणि त्याचं ध्येय म्हणजे त्याला युनिफॉर्म पाहिजे, माझ्या अंगावर युनिफॉर्म पाहिजे ही त्याची जिद्द होती. आणि ज्या ज्या वेळेस तो परीक्षेला गेला असेल, पण नागपूरपर्यंत गेला, कुठं .25ने कुठं .15नं तो राहिला. तो राहिल्या आल्या सांगायचा, दादा एवढ्या पॉईंटने राहिलं बा. तर मी त्याला सांगायचं, तू घाबरू नको, होणार आहे, पण प्रयत्न आपले कमी पडता कामा नये, प्रयत्न करीत राहा. आणि ज्या दिवशी आता पुण्यात त्याचं सिलेक्शन झालं त्या दिवशी त्यानं आईवडिलांना सांगितलं आणि तिसरा फोन मला केला का दादा म्हणे सिलेक्शन झालं आहे. त्याचा आनंद इतका होता का तो शब्दात नाही सांगता येणार.
युनिव्हर्स अकादमीनं आज ज्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन केलं, ह्याची आनंदाची गोष्ट यासाठी आहे की इतर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची त्याच्यातून उमेद उंचावते. आपणही असेच यशस्वी होतो हा त्यांचा आत्मविश्वास त्याच्यामधून नक्कीच दुणावतो आणि काम करणाऱ्या शिक्षकांनाही असं वाटतं की आपण योग्य दिशेनं प्रयत्न करत आहोत, त्यामुळे ही अकादमी त्याच्यामधून नक्कीच पुढच्या टप्प्यावर जाऊ शकेल. शिक्षणानं आर्थिक वर्ग बदलायचे असतात. आज जयश्री मंडलिक असेल किंवा नायकवडी असेल, ही जी मुलं यशस्वी ठरलेली आहेत तरी सगळी गरीब घरातली आणि कष्टकरी घरातली मुलं आहेत, तर यांना नोकरीच्या रस्त्यावर नेऊन एक वेगळ्या प्रकारचं जीवन त्यांच्या वाटेला आणून देण्याचं काम या निमित्तानं होत आहे. ते खूप कौतुकाची गोष्ट आहे. आज कोट्यापासून तर पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये आज स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मोठमोठी केंद्र उपलब्ध आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचा प्रयत्न करणं आणि तोही अशा यशस्वी पद्धतीने करणं हे नक्कीच कौतुकास्पद आहे असं मला वाटतं.
गौरव सोहळ्याच्या निमित्तानं निश्चितपणे या अकॅडमीमध्ये शिक्षण घेणारी जी मुलं आहेत त्यांचा या ठिकाणी गुणगौरव होत असताना निश्चितपणे आम्हाला सर्वांना आनंद होतो आहे. या अकॅडमीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांमध्ये जर पाहिलं तर ही सर्व मुलं जी आहेत अत्यंत गरीब कुटुंबातली आणि शेतकरी कुटुंबातली मुलं या ठिकाणी अभ्यास करतात आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना या ठिकाणी मी पाहतोय की या स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करणारे हे जे काही शिक्षक आहेत आव्हाड सर आणि सावंत सर, निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून आजपर्यंत त्यांच्या अकॅडमीमधून मला वाटतं 20-25 मुलं या ठिकाणी सिलेक्ट झालेली आहेत. आणि या अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्याच्या उद्देशाने जी काही मुलं येतात निश्चितपणे त्यांचा सक्सेस रेट चांगला आहे. मी या निमित्तानं ग्रामीण भागातील मुलामुलींना आणि त्यांच्या पालकांना एक सांगू इच्छितो की निश्चितपणे सध्याचा काळ जर पाहिला तर हा स्पर्धा परीक्षेचा काळ आहे आणि इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. मग आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी करायचं असेल तर निश्चितपणे जास्तीत जास्त मग ती कोणतीही अकॅडमी असो, अकॅडमीच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना यशस्वी करू शकतो आणि आपण आपल्या मुलांना जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेमध्ये उतरवा, जेणेकरून आपल्या मुलांना जगाचं, व्यवहाराचं, सगळ्या प्रकारचं ज्ञान त्या निमित्तानं मिळेल असा मला या ठिकाणी आशीर्वाद वाटतो. आणि या ठिकाणी असणाऱ्या मुलींच्या संख्येच्या बाबतीमध्ये मी पालकांना एक आश्वस्त करू इच्छितो की निश्चितपणे सध्या तुम्ही जर 10वीचं बोर्ड पाहिलं असेल, 12वीचं बोर्ड पाहिलं असेल, मुलींचं यशस्वी होण्याचं प्रमाण चांगलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण असल्यामुळे आपल्या मुलींना उच्च शिक्षणाबरोबरच या ठिकाणी तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास द्या. नुसतंच MPSC नाही तर UPSC करा आणि त्या माध्यमातून आपली मुलं देशामध्ये जे काही अधिकाऱ्यांची जी गरज आहे ती भागवण्याचं काम अशा प्रकारच्या अकॅडमी करतायत आणि अशा प्रकारे आपल्या मुलांना शिक्षण द्यावं अशा प्रकारचं मी आपणाला विनंती करतो.